हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 25 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीने चक्क कान्हाच्या सणसणीत थोबाडीत मारलीये आणि सरकारविरुद्ध जाऊन तिचा होणारा साखरपुडा सुद्धा मोडलाय. मग हा ट्विस्ट आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार कान्हाला पैशांचा बंडल देते, त्यामुळे कान्हा चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, सरकार याची काय गरज होती, खरं सांगायचं तर मला याची खूप गरज होती. सरकार कान्हाचं कौतुक करू लागते. ती कान्हावर चांगलीच खुश असते आणि म्हणते, खरंच तू खूप हुशार आहे, तू मला शब्द दिला होता आणि एका तासाच्या आत सखी घरी परत आली. तुझ्या हुशारीचा उपयोग दुसरीकडे कुठेतरी कर. आणि सरकार तिथून जाऊ लागते. तर कान्हा तिला म्हणतो, दुसरीकडे कुठे कशाला, तुमच्याकडेच माझ्या हुशारीचा उपयोग करतो ना, तुम्ही मला नोकरीला ठेवून घ्या, मी तुमच्यासाठी माझ्या हुशारीचा उपयोग करून दाखवेल. पण सरकार त्यासाठी नकार देते आणि म्हणते, नाही, तू खूप हुशार आहे पण उतावीळ आहेस आणि मला अशी उतावीळ माणसं नकोय, मला शांत डोक्याची माणसं हवी आहे जी बरोबर काम करतील, असं म्हणून सरकार जाऊ लागते. तेव्हा कान्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, मला मान्य आहे मी उतावीळ डोक्याचा आहे, पण मी तुमच्या हाताखाली नक्की ट्रेन होईल, तुम्ही माझ्या चाणक्य व्हा आणि मी तुमचा चंद्रगुप्त होईल, मला तुम्ही सगळं काही शिकवा. तेव्हा सरकार म्हणते, मला कोणाला काही शिकवायची इच्छा नाहीये आणि तुझ्यासारख्या माणसाची मला गरज नाहीये, तू येथून जाऊ शकतो, असं म्हणून सरकार जाऊ लागते. तर कान्हा तिला थांबवतो आणि म्हणतो, पण तुमच्या 12 वर्षांचं स्वप्न मी पूर्ण करू शकतो, तुम्हाला सखी सदन चाळ हवी ना, ती एका दिवसात तुम्हाला मिळवून देऊ शकतो. सरकारला मोठा धक्काच बसतो. सरकार मागे वळून पाहते तर कान्हा म्हणतो, तुम्ही विचार करा, मला नोकरीला ठेवा, तुमचा चांगला फायदा होईल, तुम्ही मला कोणती नोकरी देताय? तर सरकार म्हणते, तूच तर म्हणाला होता तीच नोकरी तुला मिळते. कान्हाला आठवतं की त्यानेच मीडियाला सांगितलं होतं की मी सखी मॅडमचा ड्रायव्हर आहे. कान्हा खुश होऊन म्हणतो, चालेल, मला पैशांची नाही कामाची गरज आहे आणि तुम्ही मला ही ड्रायव्हरची नोकरी दिली म्हणून तुमचे खूप खूप आभार, असं म्हणून कान्हा हा तेथून जाऊ लागतो. पण त्याच वेळेस कुणीतरी या दोघांचाही व्हिडिओ शूट करत असतो की सरकारने कान्हाला पैसे दिले आहेत आणि हा व्हिडिओ तो रेकॉर्ड करून घेतो. सरकार घरामध्ये निघून जाते. तर कान्हा आपल्या मित्राला फोन करतो आणि म्हणतो, तू माझं खूप मोठं काम केलंय, जर तू मीडियाला वेळेवर कॉल केला नसता तर हे सगळं घडलंच नसतं, माझं काम झालंय, खूप खूप thank you. दुसऱ्या दिवशी सकाळी कान्हा मंदिरात प्रसाद ठेवतो, सगळ्या लहान मुलांना प्रसाद देतो आणि दाभाडे मावशीचा सुद्धा आशीर्वाद घेतो. तो त्यांनाही पेढे वाटतो. दाभाडे मावशी विचारते, कसले पेढे वाटतोय? तर कान्हा सांगतो, मला नोकरी मिळाली आहे. मावशी विचारते, कोणाकडे? तर कान्हा सरकार असं म्हणतो. दाभाडे मावशीला जबर धक्काच बसतो.
दुसरीकडे सरकार तिच्या रूममध्ये असते आणि काही मुलांचे फोटो पाहत असते. सखीचं लग्न करून देण्यासाठी ती मुलगा पसंत करत असते. त्याच वेळेस सखी तेथे येते आणि सखीला पाहून सरकारची नाटकं सुरू होतात. माझा हात दुखतोय असं नाटक ती करते. तेव्हा सखी तिला म्हणते, आई तुझा हात अजून बराही झाला नाहीये, जखम भरलीही नाहीये आणि तू कामाला सुरुवात केली, मग तुझ्या हाताला दुखणारच ना, स्वतःची काळजी घे, आराम कर. तर सरकार सखीसमोर चांगुलपणाचा आव आणते आणि म्हणते, मला माझ्या कर्माची शिक्षा मिळाली आहे, मी माझ्या लाडक्या मुलीचा विचार नाही केला, तिच्या स्वप्नाचा विचार नाही केला, म्हणून मला ही शिक्षा झाली आहे. तर सखीसुद्धा इमोशनल होते आणि म्हणते, आई असं बोलू नको, यात तुझी काहीही चूक नाहीये. कोणत्याही आईला वाटतं आपल्या मुलीचं भलं व्हावं, तिचं लग्न व्हावं आणि ती सुखी राहावी. तू सुद्धा तोच विचार केला. त्यामुळे सरकार चांगलीच खुश होते. तर इकडे कान्हा हा लगेचच शब्द बदलतो आणि दाभाडे मावशीला सांगतो, नाही मी सरकारकडे नाही तर एका सरकारी वकिलाकडे कामाला लागलोय, त्यांचा ड्रायव्हर म्हणून, आणि सगळ्या बिल्डरचे कॉन्टॅक्ट त्यांच्याकडे आहेत, कोणत्याही बिल्डरचं काम त्यांच्या सांगितल्याशिवाय होत नाही. मावशी म्हणते, चांगलंय, आता चांगली नोकरी कर. आणि मावशी तेथून जाऊ लागते. तर कान्हा तिला विचारतो, मला तुला एक विचारायचंय, तुझ्यामध्ये आणि तेजस्विनी कामतमध्ये काय चाललंय? त्या दिवशी ती आपल्या इथे आली होती आणि मला माहितीये की एक नंबरची स्वार्थी बाई आहे ती, तिचं काम असल्याशिवाय ती तुझ्याकडे येणार नाही, तिने तुला काय काम सांगितलंय? तेव्हा दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो आणि तिला आठवतं की सरकारने आपल्याला ही चाळ खाली करायला सांगितलीये. कान्हाला काय उत्तर द्यावं याचाच विचार ती करत असते. दुसरीकडे सरकार सखीला समजावण्याचा प्रयत्न करते, तू तुझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण कर, पण त्याच वेळेस लग्नही कर. तुझं लग्न झालं तर अनेकांचे आयुष्य सुधारतील आणि आज ज्यांचा रोजगार सुरू आहे तो सुद्धा सुरू राहील. सखी लग्न करण्यासाठी हो म्हणते. सरकार तिला एक एनव्हलप देते आणि सांगते, यात काही मुलांचे फोटो आहेत, तू जो मुलगा निवडशील त्याच्याशीच तुझं मी लग्न लावून देईल, असं म्हणून ती सखीला हा एनव्हलप देते. इकडे दाभाडे मावशी कान्हाला समजावण्याचा प्रयत्न करते, आमच्यामध्ये असं काहीच बोलणं झालेलं नाहीये आणि तू नको त्याची काळजी करू, तू तुझं काम कर, असं म्हणून मावशी तेथून जाते. कान्हाला विचार पडतो की सरकारमध्ये आणि मावशीमध्ये नेमकं काय चाललंय. सरकार सखीला म्हणते, तू यातील एक मुलगा निवड आणि आज संध्याकाळीच तुझा साखरपुडा होईल. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, साखरपुड्याची एवढी घाई का आहे? सरकार तिला सांगते, मला गुरुजींचा फोन आला होता, आजचा मुहूर्त खूप चांगला आहे आणि तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मी तुझ्यासाठी सगळं योग्यच करते. सखी इमोशनल होऊन म्हणते, हो आई, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मी हा साखरपुडा करायला तयार आहे, तू ज्या मुलाशी म्हणशील त्या मुलाशी मी साखरपुडा करेल आणि त्याच्याशीच लग्न करेल, असं म्हणून सखी तेथून जाते. सरकारला खूप आनंद झालेला असतो की शेवटी आपण सखीला गुंडाळलं आणि आज तिचा साखरपुडा होणार आहे.
सखी ही बाहेर येत असते तेवढ्यात गौतम तेथे येतो. त्याने दारू पेलेली असते. सखी त्याला सावरते. गौतम म्हणतो, जसं तू मला सावरलंय ना तसं तू अशाच मुलाशी लग्न कर जो तुला आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सावरेल, तुझी साथ देईल आणि तू चांगल्या मुलाशीच लग्न कर. तुला ही दुसरी संधी मिळाली ना त्याचा फायदा करून घे. सखी गौतमला सांगते की आईने माझ्यासाठी एक मुलगा निवडलाय आणि आजच माझा साखरपुडा आहे. गौतम सखीला समजवण्याचा प्रयत्न करतो, तू तुझ्या आईला पूर्णपणे ओळखलेलं नाहीये. या एनव्हलपमध्ये फक्त एकाच मुलाचा फोटो असेल, जास्त मुलांचे फोटो नसतील. तेव्हा सखी हा एनव्हलप पाहत असेल तेवढ्यात सरकार तेथे येईल आणि म्हणेल, सखी तुला कळलं पाहिजे, तू त्या माणसाकडून भविष्याचा सल्ला घेते ज्या माणसाचं स्वतः काही भविष्य नाहीये आणि तू त्या माणसाचं ऐकण्यापेक्षा माझ्यावर जास्त विश्वास ठेव. तर गौतम हा सखीला समजवण्याचा प्रयत्न करतो, तू या बाईवर विश्वास ठेवू नको. पण सखीचा मात्र सरकारवर पूर्ण विश्वास असतो आणि ती गौतमला सांगते, काका माझा आईवर पूर्ण विश्वास आहे आणि मी आईने ठरवलेल्या मुलाशीच लग्न करणार आहे आणि आज माझा साखरपुडा आहे. गौतमला खूप राग येतो आणि तो तेथून निघून जातो. तर सरकार ही सखीला समजवण्याचा प्रयत्न करते, तू तुझ्या बाबांचंही स्वप्न पूर्ण कर आणि हे लग्नही कर आणि मी तुझ्यासाठी जो मुलगा निवडलाय तो एकदम योग्य आहे. सखी ही तयार होण्यासाठी तिथून निघून जाते. सरकार खूप खुश होते. ती हा एनव्हलप उघडून पाहते तर यात मुलांचे 5 फोटो असतात, परंतु वेगवेगळ्या मुलांचे नाही तर एकाच मुलाचे सगळे फोटो असतात. आपला प्लॅन वर्क झाला म्हणून सरकार खूप खुश होते. थोड्या वेळानंतर घरामध्ये नवीन साड्या, दागिने सगळं काही आलेलं असतं. कुल्फी तेथे येते आणि उर्मिलाला म्हणते, एवढ्या लवकर लग्न ठरलं पण आणि आज साखरपुडा आहे. सखी दिदीने अजून तर होणाऱ्या मुलाला पाहिलेलं सुद्धा नाहीये, हे खूप चुकीचं आहे. उर्मिला तिला समजावून सांगते, सरकारने सखीसाठी तो मुलगा निवडलाय, याचा अर्थ तो लाखात एक असेल आणि लग्नासारख्या गोष्टीत जास्त वेळ दडून फायदा नाही, लवकरात लवकर निर्णय घ्यायचा असतो. सखी तयार होऊन तेथे येते. ती खूप खुश असते. त्याच वेळेस दरवाजाची बेल वाजते. कुल्फी म्हणते, मीच नवीन जिजूंना पाहणार आणि ती दरवाजा उघडते तर चक्क कान्हा ड्रायव्हरच्या युनिफॉर्ममध्ये आलेला असतो. हा नेमका कोण आहे हाच प्रश्न सगळ्यांना पडतो. तर सखीला सुद्धा आश्चर्य वाटतं की कान्हा ड्रायव्हर बनून आलाय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखीचा साखरपुडा सुरू असेल त्याच वेळेस मीनाक्षी तिला एक व्हिडिओ दाखवणार आणि या व्हिडिओमध्ये दिसत असेल की सरकारने कान्हाला पैसे दिले. तेव्हा सखीला सगळा प्रकार समजणार की सरकारने हाताची नस कापण्याचं नाटक केलं होतं, कान्हा आपल्याला घरी घेऊन आला, हा सगळा कान्हा आणि सरकारचा प्लॅन होता. त्यामुळे ती कान्हाच्या सणसणीत थोबाडीत मारणार आणि त्याला म्हणणार की मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, तुला माझा मित्र समजलं होतं, पण तू सुद्धा पैशांसाठी हे सगळं केलं, एक नंबरचा खोटारडा आहेस तू. आणि ती सरकारवर सुद्धा खूप चिडेल.
आणि म्हणेल, आई तू मला फसवलंस, माझ्या भावनांचा वापर करून घेतला, आता मी तू सांगितलेल्या मुलाशी लग्न नाही करणार, मी त्याच मुलाशी लग्न करणार जो मला आवडेल आणि मी माझ्या बाबांचं स्वप्न सुद्धा पूर्ण करणार, असं म्हणून ती सरकारने ठरवलेल्या मुलाशी लग्न मोडणार, साखरपुडा मोडणार. त्यामुळे सरकारला जबर धक्काच बसेल. म्हणजे आता एकूणच या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. सरकारचं नाटक सखीसमोर उघडं पडलंय आणि सखीने सरकारने ठरवलेल्या मुलाशी लग्न करायला नकार दिलाय. मग आता कान्हा आणि सखीचं काय होईल, सरकारचा पुढचा प्लॅन काय असेल हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.